नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे Sandeep Krushi Seva kendra यूट्यूब चॅनलवर. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत राष्ट्रीय खाद्य तेल अभियान 2025 अंतर्गत सुरू झालेल्या 100% अनुदानावरील भुईमुग आणि तीळ बियाणा वाटप योजनेची पूर्ण माहिती. या व्हिडिओमध्ये आपण खालील महत्त्वाच्या मुद्द्यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. 1. योजना कोणत्या जिल्ह्यामध्ये लागू आहे? 2. अर्ज कुठे व कसा करायचा? 3. 100% अनुदान म्हणजे किती? 4. एक शेतकऱ्याला किती बियाणे मिळणार? 5. बियाण्याच्या पिशवीचे वजन, दर आणि पात्रता निकष. 6. सर्वात शेवटी शेतकऱ्यांना काय लक्षात ठेवणे आवश्यक आहे? तर चला, राज्यातील तेल बियाणांच्या उत्पन्नात वाढ व्हावी, आयातीवर अवलंबित्व कमी व्हावे आणि शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी व्हावा या उद्देशाने खाद्यतेल मिशन अभियान 2025 राबवले जात आहे. तर 30 जुलै 2025 रोजी राज्य सरकारने 5 कोटी 56 लाख रुपयांचा निधी या योजनेसाठी मंजूर केला आहे. यानंतर 7 मे 2025 रोजी विस्तृत मार्गदर्शन सूचना प्रसारित करण्यात आल्या, ज्यामध्ये या योजनेसाठी निवडलेले जिल्हे, पात्र पिके आणि प्रति शेतकरी मर्यादा यांचा स्पष्ट उल्लेख आहे. या अभियानामध्ये खालील तेलबिया पिकांचा समावेश करण्यात आलेला आहे: भुईमुग, तीळ, करडई, कारळ. यापैकी भुईमुग पिकाची उन्हाळी हंगामासाठी विशेष निवड करण्यात आलेली आहे. तर 100% अनुदान म्हणजे किती? शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न, 100% अनुदान म्हणजे नेमकी किती? या योजनेत भुईमुग पीक बियाण्याचा दर 114 प्रति किलो निश्चित करण्यात आलेला आहे आणि शेतकऱ्याला प्रति हेक्टर जास्तीत जास्त 150 किलो बियाणे मिळणार आहे. त्यामुळे एका शेतकऱ्याला मिळणारे अनुदान 150 किलो प्लस 114 बरोबर 17,100 जास्तीत जास्त मर्यादा. हे संपूर्ण अनुदान शेतकऱ्याला बियाणे स्वरूपात दिले जाणार आहे. तर <clears throat> एक शेतकऱ्याला किती बियाणे मिळणार? योजनेनुसार किमान क्षेत्रफळ 20 गुंठे, कमाल क्षेत्रफळ 1 हेक्टर. क्षेत्रानुसार बियाणे वाटप खालीलप्रमाणे: 20 गुंठे 30 किलो बियाणे, 1 एकर 60 किलो बियाणे, 1 हेक्टर 150 किलो बियाणे. बियाणे 20 किलो किंवा 30 किलोच्या बॅगेमध्ये दिले जातील. त्यावेळी जे पॅकिंग उपलब्ध असेल त्यानुसार बियाण्याचे समायोजन केले जाईल. उदाहरणार्थ, 60 किलोसाठी 20 किलो बाय 3 बॅग किंवा 30 किलो बाय 2 बॅग. तर अर्ज कुठं करायचा? अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांनी खालील पोर्टलचा वापर करावा. MahaDBT बियाणे व औषधे खाते विभाग येथे बीज व रोपे अनुदान योजना विभागात तुम्हाला भुईमुग बियाण्याच्या 100% अनुदानासाठी अर्ज उपलब्ध आहे. आपण पाहिलं असेल कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लाभ. भुईमुग पिकासाठी एकूण 8 जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यामध्ये 1 कोल्हापूर, 2 सांगली, 3 सातारा, 4 नाशिक, धुळे, 6 पुणे, 7 अहमदनगर, अहिल्यानगर, 8 छत्रपती संभाजीनगर या 8 जिल्ह्यातील शेतकरी अर्ज करण्यास पात्र आहेत. तर पात्रता काय? अर्जदार स्वतःची शेती करणारा असावा. जमीन नोंद सातबारा उतार्यावर अर्जदाराच्या नावावर असावी. निवडलेल्या जिल्ह्यातील क्षेत्र असेल तरच अर्ज स्वीकारला जाईल. प्रति शेतकरी केवळ 1 हेक्टरपर्यंतच बियाणे मिळू शकते. आधी बियाणे घेतलेले असल्यास त्याचा नोंदीत विचार केला जाईल. अर्जाचा निकाल: सर्वांना बियाणे मिळणार का? हा प्रश्न अनेक शेतकरी विचारतात. योजनेचा निधी मर्यादित आहे, त्यामुळे पहिले अर्ज पहिले प्राधान्य या तत्वावर बियाण्याचे वाटप होणार आहे. पात्रता आणि सादर केलेले कागदपत्रे योग्य असल्यासच मंजुरी मिळेल. म्हणून शेतकरी बांधवांनो, अर्ज लवकरात लवकर करा. पोर्टलवरील अर्ज व्यवस्थित भरा. मोबाईल नंबर अपडेट ठेवा. बँक खाते सक्रिय असावे. डीबीटीसाठी चुकीची माहिती देऊ नका. बियाणे मिळाल्यानंतर पावती आवश्यक घ्या. पोर्टलवरील स्थिती, स्टेटस वेळोवेळी तपासा. तर सरकारकडून 100% अनुदान म्हणजे बियाण्यावर तुमचा एकही पैसा खर्च नाही. सुधारित वाणामुळे उत्पादनात वाढ. उन्हाळी हंगामासाठी भुईमुग उत्तम पर्याय. कमी गुंतवणूक, अधिक नफा. तसंच तेलबिया उत्पन्नात तीळ उत्तम पर्याय. तर शेतकरी मित्रांनो, ही योजना तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. आपण सर्वांनी वेळेत अर्ज करून याचा लाभ घ्यावा. हा व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र शेतकऱ्यासोबत शेअर करा. तसंच आपण एक डेमो दाखवलेला आहे तिळा संदर्भातला, तोही पाहून घ्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.